नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना जून महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार दोन मोठे आर्थिक लाभ, तर शासन निर्णय देखील निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. वित्त विभागाच्या 2/6/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार आता वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या पदांना माहे जून 2025पासून सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. याशिवाय निवृत्तीवेतनधारकांना देखील सुधारित वेतन श्रेणीनुसार निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभसुद्धा 1 जूनपासून देण्यात येणार आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता माहे जून 2025 पेड इन जुलै वेतनासोबत रोखीने अदा केला जाऊ शकतो. या संदर्भात अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित केला जाणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025पासून 2% वाढीव महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. यामुळे आता एकूण DA हा 53%वरून 55% इतका होणार आहे. यामुळे आता जून वेतन आणि पेन्शन देयकासोबत जानेवारीपासूनची DA थकबाकी देखील आता रोखीने अदा करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे.